नगर जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्यात वाढते बळी, नागरिकात दहशत. झिरो न्यूजच्या या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नगर जिल्ह्यातील नगर तालुक्यातील खारे खर्जुने येथून 5 वर्षाच्या प्रियंका पवार हिला बिबट्याने अंगणातून उचलून नेले. ती घराबाहेर आपल्या आजोबा व आईसोबत शेकोटीजवळ खेळत होती. तुरीच्या शेतातून अचानक बिबट्या आला. त्याने तिच्यावर झडप घातली आणि घेऊन पसारा झाला. 4 दिवसापूर्वी टाकळी शिवारात ऊस तोडणी कामगाराच्या 3 वर्षीय मुलीवर बिबट्याने केलेल्या हल्ल्यात तिचा दुर्दैवी अंत झाल्याची ताजी घटना असतानाच सोमवारी सकाळी येसगाव शिवारात तालुका कोपरगाव भास्कर वस्ती येथे शेतात काम करणाऱ्या एका वृद्ध महिलेवर बिबट्याने हल्ला केला. त्यात त्या महिलेचा मृत्यू झाला. गत 7 महिन्यात ahilyanagar जिल्ह्यात बिबट्यांच्या हल्ल्यात 6 जणांचा मृत्यू झाला आहे. राज्यभर अशा घटना घडत आहे. याबाबत वन विभागाने काय उपाय केले हे समजू शकलेले नाही. बिबट्यांचे हल्ले कसे थांबवता येतील यावर व्यापक विचार व तात्काळ कृती आवश्यक आहे. एका अभ्यासानुसार ahilyanagar जिल्ह्यात सुमारे 950 बिबट्या आहेत. 5 वर्षाच्या प्रियंका पवार हिचा मृतदेह सापडला, मात्र खारे खर्जुने गावातील नागरिकांच्या मनात बिबट्याची भीती कायम आहे. अकोले तालुक्यातील देवदेठण येथील बालकांनी वन विभागाच्या अधिकाऱ्याला आम्हाला अंगणात खेळता येईना, बिबट्यांना पिंजऱ्यात टाका असे बालदिनी साकडे घातले आहे. खारे खर्जुने येथील रेस्क्यू टीम बोलवली. आत्तापर्यंत बिबट्या पकडला गेलेला नाही, मात्र ड्रोनद्वारे बिबट्याचा आढळ झालेला दिसून येत आहे. झिरो न्यूजने जिल्ह्यात बिबट्यांच्या हल्ल्यात वाढते बळी, नागरिकात दहशत याविषयी उपवनसंरक्षक अधिकारी धर्मवीर साल विठ्ठल यांच्याशी केलेली खास बातचीत. झिरो न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर, बिबट्या मानवी वस्तीजवळ आला आहे आणि आपण जर बघितलं अहमदनगर जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस याच्यामुळं एक लोकांमध्ये घबराटीचं वातावरण, आपण काय म्हणाले अशी?
सद्यस्थितीमध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं तर इरिगेशनच्या सुविधेमध्ये वाढ झाल्यामुळं शेतीच्या प्रकारामध्ये बदल झालेला आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात ऊस शेती, मका शेती आणि घराशेजारीच नेपियरचं गवत लागवड झाले असल्यामुळं बिबट्याला लपन क्षेत्र निर्माण झाल्यामुळं हे बिबटे लपत या शेतीच्या माध्यमातून गावाच्या बाजूला आलेले आहेत, अशा घटनेचं निदर्शनास आलेले आहे.
लोकांचं अशी तक्रारी आहे की ज्यावेळेस आम्ही आपल्या फॉरेस्ट खात्याला संपर्क करतो तर वेळेवर न पोचणं आणि आपण जर बघितलं की पिंजरे वगैरे याची कमतरता, याच्याविषयी काय म्हणाल?
नाही, आपल्याकडं पुरेसे पिंजरे आहेत. आपल्याकडं आता पाहिलं तर आपण 350 पिंजरे आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आपल्याला माननीय पालकमंत्री साहेबांनी सुद्धा आणखी ते आपल्याला DPDCतून नवीन पिंजरे देणार आहेत. त्यामुळं आपल्याकडं पुरेसे पिंजरे आहेत आणि आपण ज्या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे, म्हणजे सातत्याने वावर असतो, त्या ठिकाणी आपण पिंजरे लावत असतो.
आणि आपल्या अहमदनगर जिल्ह्याचं जर तर बिबट्या वाढतायत ही समस्या आहे, याचं कारण काय?
नाही, तेच मी आता सांगितलं की ऊस शेती निर्माण झाल्यामुळं त्यांना लपन क्षेत्र निर्माण झालं. त्याचबरोबर त्यांना वर्षभर सावली मिळते त्या ठिकाणी आणि पाणी आणि भक्ष्य याची उपलब्धता असल्यामुळं या ऊस शेतीमध्येच आपण ज्याला शुगरकेन बिबटे म्हणतो, तर अशा बिबट्यांचं प्रमाण वाढलेलं आपल्याला दिसून येतं.
काल खारजुण्याचं जे लहान मुलं गेलं, आता मुलं शाळेचे विद्यार्थी ही जी रस्त्याने जाणार यांच्या म्हणजे घबराटीचं वातावरण, आपली पोरं शाळेला पाठवायची कशी? म्हणजे पालक एका ठिकाणी कामधंदा आहे, दुसरी ठिकाणी मुलं आहे, अशा समस्या ज्यावेळेस निर्माण होतात आपल्याकडनं काय तुम्ही हे करणार सांग?
आपण काय बिबट्याच्या हल्ल्याच्या ज्या घटना झालेल्या आहेत त्याचा अभ्यास केला असं आपल्याला निदर्शनास येतं की ह्या बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना ह्या साधारणतः संध्याकाळी ज्यावेळेस अंधार पडतो अशा वेळेस घडलेल्या आहेत. आणि या घटना ह्या घराशेजारी जे आपल्या घराबाहेर मूल असतं आणि अंधारात असेल त्यावेळेस म्हणजे तिथं काय लाईटची वगैरे व्यवस्था नसेल तर अशा ठिकाणी घटना झालेल्या आपल्याला आढळून येतात. असं शाळेला जाताना किंवा येताना रस्त्यावर घटना झालेल्या नाहीत तशा त्या प्रमाणात. तर आपल्याला हेच आमचं अपील आहे.
नाही झालेलं नाही, पण भीती पालकांमध्ये आहे ना.
नाही, भीती नक्कीच आहे. त्या दृष्टीनं आपण सर्वतोपरी प्रयत्न करतो आहोत. त्यामध्ये PWD असेल किंवा बांधकाम विभाग, जिल्हा परिषद असेल यांच्याकडून ज्या रस्त्याच्या साईड पट्ट्या आहेत त्या साफ करणे असतील, परत जिल्हा परिषदच्या माध्यमातून सर्व आपले सरपंच, उपसरपंच, नंतर ग्रामसेवक असतील, पोलीस पाटील असतील किंवा आमचे संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष असतील यांना आम्ही लेखी सूचना दिलेल्या आहेत. आणि लेखी सूचना देऊन काय जनजागृती करावी, काय उपाययोजना कराव्यात याबाबतसुद्धा आम्ही त्यांना कळवलेलं आहे. तसेच आपले लोकही फॉरेस्ट डिपार्टमेंटचे सर्व गावात डोअर टू डोअर जाऊन जनजागृती करत आहेत.
जनावरांवरही हल्ले मोठ्या प्रमाणात वाढतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा नुकसान होतं. आपण एकीकडे म्हणतो की जोड शेतीचा जोडधंदा म्हणजे दूध व्यवसाय, आणि अशा वेळी जनावरांवर हल्ले होणार असतील आणि जनावरांसाठी तसा तर एक प्रोटेक्टेड इलाका गोठा म्हणून बांधलेला असतो, पण गोठ्यात जाऊनही होतात. अशा वेळी नवीन याच्यामध्ये काय उपाययोजना करता येणार?
नाही, याच्यामध्ये आपण सांगितलेलं आहे की साधारणतः आपले जनावरे हे मोकळ्या शेतावर किंवा उघड्यावर बांधलेले असतात. तर अशा वेळी आपण स्टीलच्या जाळीचं गोठा करून त्यामध्ये जनावरं रात्रीची बांधण्यासाठी आपण सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जनावरं ज्या ठिकाणी बांधतो त्या ठिकाणी आपल्याला लाईटची, हॅलोजन लाईटची जर व्यवस्था केली तर उजेडामध्ये बिबटे सहसा येत नाहीत. तर या पद्धतीनं आपण उपाययोजना केल्या तर आपण पशुधनसुद्धा या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये वाचवू शकतो.
आता आपण खारेकर्जुन्यामध्ये स्पेशल रेस्क्यू टीम बनवलेली आहे. आता बिबट्या धरला जाणार?
आपण जी घटना घडली त्यामध्ये आपण पुण्याची आणि दौंडची एक स्पेशल रेस्क्यू टीम बोलवलेली आहे आणि ह्या रेस्क्यू टीमचं ऑपरेशन कालच सुरू झालेलं आहे आणि ह्या बिबट्याला जेरबंद करण्याचे आदेशसुद्धा आम्हाला वरून प्राप्त झालेले आहेत. त्यामुळं हा लेपर्ड आपल्याला आपण तात्काळ आपण पकडणार आहोत.
म्हणजे आता जिथे दिसेल तिथं मारा असा एक आदेश काय आहे का आपल्याकडनं?
नाही, हा लेपर्ड आहे हा आपला जो वन्यजीव संरक्षण कायदा आहे याच्यामधला अधिसूची 1 मधला ॲनिमल आहे. त्यामुळं आपल्याला पकडण्यासाठी आपल्या शासनाकडून तर आम्हाला आदेश प्राप्त करून घ्यावे लागतात. त्यामुळं आपण ज्या ठिकाणी आदेश आहेत त्या ठिकाणचे नक्कीच बिबटे आपण पकडणार आहोत.
सर, आता तुम्ही खास नगर जिल्ह्याला काय अपील कराल?
मी नगर जिल्ह्यातील जे नागरिक आहेत, प्रामुख्यानं जे लोक शेतावर राहतात, जे गावाच्या बाहेर शेतीमध्ये राहतात आणि गावामध्ये जे राहतात, तर त्यांना असं अपील करतो की साधारणतः संध्याकाळी 5 ते 8च्या दरम्यान आपल्यातले लहान मुलं असतील किंवा वृद्ध लोक असतील यांना घराबाहेर सोडू नये किंवा थांबू नये. याचबरोबर घराच्या बाहेर थोडी लाईटची व्यवस्था करावी. शक्य असल्यास घराच्या भोवती जाळीचं कुंपण केल्यास त्याचे प्रभावी ठरेल. याचबरोबर पहाटे किंवा संध्याकाळी शेतीत जायचं जर आपल्याला गरज असेल तर शेतामध्ये थोडा आवाज करत जावं, मोबाईलमध्ये गाणी लावून जावं आणि शेतीमध्ये काम शक्यतो अंधारात काम करू नये आणि असं जर करायचं असेल तर थोडं लाईटची वगैरे व्यवस्था करावी, जेणेकरून आपण सजग राहिलं तर बिबट्याचे आपले हल्ले आहेत ते 100% आपण रोखू शकतो.
यासाठी ग्रामीण स्तरावर आपण मीटिंग वगैरे घेतलेलं आहे?
यासाठी आपण मी आताच सांगितलं त्या पद्धतीने सर्व सरपंच असतील, आपले उपसरपंच असतील, आपले ग्रामविकास अधिकारी, पोलीस पाटील, तलाठी, आमचे JFMचे अध्यक्ष असतील यांना सूचित करण्यात आलेलं आहे. याचबरोबर आपण प्रत्येक शाळामध्येही आपले वन विभागाचे अधिकारी कर्मचारी जाऊन मिटिंगा घेत आहेत. त्याचबरोबर वन विभागाचे अधिकारी कर्मचारी हे गावामध्ये जाऊन बैठका घेऊन सूचना व उपाययोजनाबाबत जनजागृती करीत आहेत.
आता आपल्याबरोबर होते वन संरक्षण अधिकारी आणि यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की शक्य तेवढी आपण आपली काळजी घ्यावी. वन विभाग सर्वतोपरी मदत करायला तयार आहे आणि नागरिकांना म्हणायचं आहे की अधिकारी साहेबांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहे, धर्मवीर साहेबांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहे त्याचं पालन करावं. आपण झिरो न्यूजला मुलाखत दिली, आपलं धन्यवाद.
Thank you.
Zero News, it's news impact.